हाय मैत्रिणींनो, तर आजची रेसिपी आहे चविष्ट वालाची शेंग. चला तर मग एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. त्याच्यानंतर जिरे मोहरी चांगलं तडतडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला ब्राऊन झाला की त्याच्यानंतर आपण धुतलेली वालाची शेंग टाकायची आहे. त्याच्यानंतर हळद, लाल तिखट, गोडा मसाला आणि किचन किंग मसाला. किचन किंग मसाला हा ऑप्शनल आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे. कोथिंबीर पेरून चांगली दहा मिनटं आपण आता ह्याला मंद आचेवर शिजवणार आहोत. चला तर मग झाली आपली तयार चविष्ट वालाची शेंग.